आणि शेतकऱ्यांनी होतापर्यंत मोंढ्यामध्ये विक्रीसाठी माल वाळल्यानंतरच घेऊन यावं, कारण की मावचर असलेल्या मालाला खरीददार पण कोणी घेत नाही.
हां, आणि भाव पण कमी लागतो.
हा भाव पण कमी लागत आहे त्याला.
बरं, तुम्ही जाता जाता शेतकरी बांधवांना काय मेसेज देऊ इच्छिता? काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना? आणलं पाहिजे तूर का थांबले पाहिजे?
शेतकऱ्याचं आमचं एकच मेसेज आहे की बाबा टप्प्याटप्प्यानं आणा.
हां, टप्प्या टप्प्यानं माल आणा.
हा, की एकदाच पूर्ण आणले का मग ते भावात असं कमी जास्त होऊन जात, मग ते तोट्यात जाते ना शेतकरी.
बरोबर. आज आपण येईल आहे जालना बाजार समिती या ठिकाणी. शेतकरी बांधव येईल होते तूर घेऊन बाजार समितीमध्ये. बघू शकता या ठिकाणी त्यांचे कट्टे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांची तूर किती एकर क्षेत्रामध्ये होती व कोणतं वाण आहे, कोणती जात आहे. या व्हिडिओमध्ये पुढे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून व तिला काय भाव लागला व तूर पीक पुरतं का नाही पुरत या भावात, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
मी नारायण बामनावत राजपूत,
राहणार?
गोलटगाव, कारोळ, तालुका जिल्हा संभाजीनगर.
बरोबर आहे. तर तूर ही दादा किती एकरमध्ये लावलं तुम्ही?
6 एकरमध्ये कपाशीत पाटे होते.
6 एकरमध्ये पाटे पाटे होती समजा, सेपरेट नव्हती, स्पेशल नव्हती ना?
हा, पाटे पाटे. नाही, पेशल नव्हते.
बरोबर आहे. तर किती भरण अंदाजे बरे?
तर हे बघा, 14.5 कट्टे, हे
हां,
7-8 बरोबर.
8 क्विंटल पकडून चला.
7-8 क्विंटल समजा.
हा, धरून चला.
बरोबर आहे. तर गेल्या वर्षी बी लावली होती तूर तुम्ही?
हो, हीच तूर लावली ती मागच्या वर्षी.
कोणतं वाण आहे?
हे पंचगंगाचं आहे.
पंचगंगाची लाल तूर आहे का?
हा, लाल तूर.
बरोबर. गेल्या वर्षी पाटेच होती का स्वतंत्र होती?
नाही, गेल्या वर्षी पाटेच होते आपले.
पाटेच होती.
हो.
बरोबर. गेल्या वर्षी काय भाव लागला होता?
9,700 रुपये लागला होता मागच्या वर्षी.
9,700.
हो हो हो, थोडं लवकर येतो.
लवकर येणार वाण आहे की? बरोबर, 9,700. आणि आज काय ऐकली?
आज विकली 6,051 रुपये.
बघू शकता पत्ती पण आहे. 6,051 ऐकलेली आहे फक्त. आणि मार्केटला आणण्याच्या अगोदर काय अपेक्षा होती बरं तुमची?
आमची मार्केटला आणायची अपेक्षा हीच होती बाबा, मागच्या वर्षी पण ह्या वर्षी पण बरं आहे, 9,000 तरी इकायला पाहिजे होती.
बरोबर आहे, कारण की मागच्या वर्षी 9,700 ऐकली, या वर्षी बी तेवढीच विकायला पाहिजे होती.
हो हो हो, 9,000 तरी इकायला पाहिजे होते ना मागच्या.
बरोबर आहे, खूपच कमी भाव झाले.
हो, 6
बरं, किती खर्च येतो बरं तुरीला जरा अशी स्वतंत्र लावली आपण तर?
स्वतंत्र लय खर्च येतो भाऊ, स्वतंत्र तर पुरतच नाही.
बरोबर आहे, स्वतंत्र लय खर्च येतो.
हो.
मग तुरीला काय भाव मिळाला पाहिजे कमीत कमी तेव्हा तूर पीक पुरण समजा?
आता तुरीचा हमी भाव आहे 8,000 रुपये.
हा
आता आपली तूर गेली 6,051 रुपये.
हा,
आता काय पुरण बरं, काय सांगा आता, कमीत कमी 8,000 8,500 हमी भावापेक्षा बी 3-2 पटीनं खाली आलं आहे ना.
बरोबर आहे, खूपच कमी भाव, कारण की सरकारी खरेदी जवळपास 8,000 रुपये 2025-26 खरीप हंगामसाठी, रब्बी हंगामसाठी.
हो हो, 8 हा.
आणि बरं, तुम्ही जाता जाता शेतकरी बांधवांना काय मेसेज देऊ इच्छिता? काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना? आणलं पाहिजे तूर का थांबले पाहिजे?
शेतकऱ्याचं आमचं एकच मेसेज आहे की बाबा टप्प्याटप्प्यानं आणा.
हां, टप्प्याटप्प्यानं माल आणा.
हा, की एकदाच पूर्ण आणले का मग ते भावात असं कमी जास्त होऊन जात, मग ते तोट्यात जाते ना शेतकरी.
बरोबर, कारण की शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने माल आणावा. सध्या मार्केटमध्ये आवक नवी तूर आली बी नाही तरी बी भाव इतके कमी आहे, आणि जर आली तर मग काय भाव, तेच भाव राहील.
हो, हा.
त्यामुळे शेतकऱ्यांना असे पर्यायी व्यवस्था काहीतरी ठेवली पाहिजे शेतीला.
आली तर मग आता हा, टप्प्याटप्प्यानं काहीतरी विचारपूस करून शिने आणायला पाहिजे.
बरोबर
आमच्यासारख्याने काही चालले घेऊन मग.
बरोबर. या ठिकाणी तूर आणली आणि तिला खूपच अपेक्षेपेक्षा बी कमी भाव लागला, एकदम 6051 म्हणजे काहीच भाव नाही, खर्चाला पण महाग आहे.
हा नाही.
आज दोन ठिकाणी लाल तुरेल होते. या ठिकाणी आपण शेतकऱ्याचे विचार ऐकले. पुढं आपण जे आडत दुकानदार आहे त्यांचे आपण विचार जाणून घेऊया. या ठिकाणी हा जो माल आहे शेतकऱ्याचा आहे व दुसरा एक मोकळा ढेर होता, तो एक दुसऱ्या आडत दुकानावर येईल होता, गजेंद्र ट्रेडिंग कंपनी. त्यांचे आपण आडत दुकानदाराचे विचार पुढे व्हिडिओमध्ये ऐकूया. आज आपण येलो होतो जालना बाजार समिती या ठिकाणी गजेंद्र ट्रेडिंग कंपनी व आज बाजार समितीमध्ये लाल तूर येले. आज आपला थोडं यायला उशीर झाला, म्हणजे हाराशी अगोदर होऊन झाली गेली, पण तुम्ही बघू शकता माल कसा आहे. तर ही जी लाल तूर आहे ही येईल होती बाजार समितीमध्ये. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हिला हराशीमध्ये काय भाव लागला व सध्या तुरीची आवक कशी आहे व भविष्यात लाल तुरीला काय भाव राहील, चांगला माल असेल तर, तसंच ढवळ्या तुरीला बी काय भाव राहील, संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
Sachin Chandrakant Devde, Gajendra trading company.
बरोबर आहे. तर लाल तुरीची आवक पहिली समजा आज.
हो, सध्याला मार्केटमध्ये 2-3 ठिकाणीच लाल तूर आली आहे आज.
बरोबर आहे. तर ही कोणत्या गावाची तूर आहे?
ही निलजगाव.
हो का? किती कट्टे होते?
ही 8 कट्टे.
बरोबर आहे. काय कंपनी किंपनी कोणती काही माहिती का अंदाजे?
ही मारुतीमधली व्हरायटी आहे आणि ही त्याच्यातून एक व्हरायटी डिम्पल म्हणून आहे, जी चपटी दाणा असतो तिचा.
हां हां हां. बघू शकता माल कसा आहे तो. डिम्पल नावाची व्हरायटी समजा ही मारुतीमधूनच येते आणि चपटा दाणा आहे. आणि कशी गुणवत्ता कशी, ओली आहे का कशी आहे काय?
ओली आहे, सध्याला नवीन असल्यामुळं ओली आहे ती.
ओली आहे.
हो.
तर हाराशी पण दिली की ती?
हो, आराशीमध्ये गेली.
काय भाव लागला तिला?
ती 5800 रुपये विकली आहे.
58 शिकली.
5800
बरोबर. म्हणजे गेल्या वर्षी जवळपास 8-9 हजार तुरी सुरुवात झाली विकायला लाल तुरी.
सुरुवात झाली.
तर ह्या वर्षी कशामुळे भाव कमी बरं?
अजून वल्ली असल्यामुळे आणि ती थोडी डिम्पल तूर जातीची असल्यामुळे भाव कमी विकली ती.
हां,
चारू तुरी तर चांगला भाव.
चारू तूर असली तर चांगला भाव विकल.
बरोबर. लाल तूर काही कमी बरं समज चार जर असेल सुपर माल तर
6300पासनं तर 7000च्या दरम्यान विकल.
63 ते 7,000.
हो.
बरोबर आहे. म्हणजे यंदा भाव दबावात राहण्याची शक्यता आहे समजा.
हो.
म्हणजे यंदा 9, 10, 11चा काही आकडा तर आपण लांबच आहे,
नाही नाही.
नाही नाही नाही, तो लांब आहे.
कारण की जे जुन्या तुरी आहे त्या काही राहिले बरं ढवळ्या लाल.
पण
जुनी ढवळी विकती समजा 6000 6200 आणि लाल तूर जेमतेम सारखाच भाव आहे समजा.
हा, सारखाच भाव.
हा.
भाव वाढायची काही आहे की चान्सेस? काय भाव
नाही, भाव असेच राहते यंदा तुरीचे, कारण की दरवर्षी परमाने यंदा जी क्वालिटी यायची तुरीची ती क्वालिटी यंदा येणार नाही.
कशामुळं?
हे धुई, त्याच्यानंतर थंडी,
हां
अतिवृष्टी, पाऊस.
हा पावसामुळं बी भलत्या तुरी उबळलेल्या आहे औंदा.
हां हां.
हा.
आणि तरी समजा सुपर लॉट जर आले तर हमी भावात जाईन का? कारण की हमी भावात जवळपास 8,500 पुढे आहे.
नाही, आम्ही भावात नाही जाणार औंदा तोवर, कारण की मागच्या वर्षीचीच तूर भरपूर आहे यंदा.
हां हां.
हा.
7500 रुपये.
शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे, काय सांगू इच्छिता जाता जाता?
शेतकऱ्यांना आता सध्या माल वाळल्यानंतरच मार्केटला विकायला आणायला पाहिजे. आता सध्या वल्ला माल नाही आणायला पाहिजे त्यांनी.
बरोबर.
हा.
वायल जर असला तर काही का अंदाजे
वाळेल मग 6, 6.5च्या पुढे विकल तुवर चांगली क्वालिटी.
6 ते 7च्या दरम्यान समजा.
हा, 7च्या दरम्यान चांगली क्वालिटी.
बरोबर आहे. म्हणजे हे वर्ष खूपच वाईट आहे शेतकऱ्यासाठी, कारण की कोणत्याच मालाला भाव नाही ना.
हा. खूप यंदा अतिवृष्टी हे नाही, कोणत्याच मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आणि आता तुरीचं पण हे कंडिशन झालेलं आहे.
हां, बरोबर आहे.
हा.
2-3 साला अगोदर शेतकऱ्याची आशा वाढून जायली, जवळपास 10-12 हजार शेतकरी तुरी केले, हे भाव एकदम कमी वाटू राहिले, एकदम कमी.
हा, बरोबर बरोबर. हा, एकदम कमी भाव आहे आता हे तुरीचे.
बरोबर
आणि शेतकऱ्यांनी होतापर्यंत मोंढ्यामध्ये विक्रीसाठी माल वाळल्यानंतरच घेऊन यावं, कारण की मावचर असलेल्या मालाला खरीददार पण कोणी घेत नाही.
बरोबर. हां हां.
हा.
आणि भाव पण कमी लागतो समजा.
भाव पण कमी लागत आहे त्याला.
बरोबर.
हा.
चालतं. आज आपण या ठिकाणी नेमकी सुरुवात झाली आहे तुरीला. पांढरी तूर आली की मार्केटमध्ये?
नाही, पांढरी नाही आली अजून.
पांढरी नाही आली का?
हा, आज पहिलाच दिवस आहे आपल्याकडे लाल तुरीचा, तर खरीददाराचं पण मुहूर्त आहे, त्या अनुषंगानं त्यांना 5800 रुपये आपल्या ह्या लाल तुरीला भाव दिला आहे.
हां हां हां. 5800 म्हणजे तिला ओलावा आहे आणि गुणवत्ता बी कमी आहे.
हा. गुणवत्ता कमी आहे, ओलावा आहे, त्याच्यामध्ये मुकणीचं प्रमाण भरपूर आहे.
बरोबर आहे.
हा.
चालतं.
हा.
या ठिकाणी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आज येईल होतो आपण जालना बाजार समिती, गजेंद्र ट्रेडिंग कंपनी, दुकान नंबर E41 यांचे जे मालक होते सर्व त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेतली की लाल तुरीला कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त काय दर राहील भविष्यात.
हा.
या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.